नमस्कार. ask insurance म्हणजे विमा व VIVID UDYOG आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्यापैकी बरेच लोक SIP करतात आणि आपली जर SIP आपण केली असेल आणि ती एकाच फंडात असेल तर तो फंड जरूर तपासून पहा. कदाचित तो फंड डॉर्मेंट झाला असल्याची किंवा गेले 2-3 वर्ष रिटर्न न दिल्याची शक्यता आहे. तेव्हा आपण आपला फंड जरूर तपासून पाहायला पाहिजे आणि योग्य फंड निवडीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला फंड निवड कशी करायची तेही शिकवू. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, जर तुम्ही डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तुमचा नसेल तर तो तुम्ही जरूर केला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर 10,000 गुंतवायचे असतील तर ते 5 तुकड्यामध्ये किंवा 3 तुकड्यामध्ये जर गुंतवले तर तुम्हाला त्याचा अधिक लाभ मिळू शकतो आणि ॲव्हरेजचा फायदा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकतो. तेव्हा मित्रांनो, SIP जरूर करा. कुठल्याही प्रकारच्या FDपेक्षा SIP नेहमी चांगली. किंवा SIP करा आणि जास्तीत जास्त श्रीमंत होण्याकडे वाटचाल करा. धन्यवाद.